आपल्याला सांगायचा एवढाच उद्देश आहे, कारखाना म्हणून. बरं, आता तुम्ही बघताय, आता आमदार झाल्यानंतर सुद्धा काही जणांनी मला म्हणली होती की आता आमदार झालाय ना, आता कारखान्यावर दुर्लक्ष होतंय. आता तुम्ही बघताय माझं दुर्लक्ष आहे का? येतो का नाही? मी कधी पण येतो, काय रिपोर्ट असेल काय असेल, मा म्हणजे जी मला वेळ द्यायचा आहे ती माझ्या मी वेळ देतो आणि तुमच्या सगळ्या गोष्टी वेळेवर करण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. आता ही सगळं करत असताना आपल्याला रुटीन बसवायचे आहे. आज काही जणांच्या मनात प्रश्न आहे की ही कारखाना आपला अडचणीत आला पाहिजे म्हणून काही जण डाव करतायत. मगाशी जसं सचिन पाटील यांनी यांनी सांगितलं की डाव तेवढा साधू देऊ नका, कारण तुम्हाला सांगतो मी तुमच्याशी प्रामाणिक आहे, मी या मशिनरीशी प्रामाणिक आहे, ह्या कारखान्याशी प्रामाणिक, तुम्ही तेवढं प्रामाणिक आहे. फक्त चार दोन कोणतरी आपल्याला बेमान करते आणि चिटरपुटरसाठी बेमानी काय करायची गरज. आज आपल्या आकडे कोटीत आहेत, देणं कोटीत आहे, येणं कोटीत आहे, आपण करतोय. बरं मला सांगा, टप्प्याटप्प्यानं आज आपला कारखाना जर वाढलाच नाही तर आपली परिस्थिती सुधरेल का? क्रशिंग झाल्याशिवाय सुधारणार आहे का? आज आपले तीस हजार सभासद आहेत, ह्यांचा ऊस आणणार कसा जर क्रशिंग कमी असेल तर? ते आहे. आणि या वर्षी वीस लाख गाळप करणे हा उद्देश ठेवून या ठिकाणी दोन ऑक्टोबरला दसरा आहे. आपल्याला यावर्षी मुळी बॉयलर सगळे एकाच दिवशी करू, ट्रायल घेऊ आपली कारखान्याची तारीख यायच्या आधी दोन चार आठ दिवस आधी आपलं सूर लागेल, सगळे मशिनरी फिरवून आपला कारखाना चालू करू. गेल्या वर्षी चोवीस पंचवीस नोव्हेंबरला कारखाना चालू झाला, बरोबर? या वर्षी जर आपला दोन ऑक्टोबरला झाला तर पावणे दोन महिने आधी होतोय, म्हणजे तेवढं गाळप पाच लाख तरी आगाव झालं. आणि रेग्युलर होणार तर म्हणजे आज लय काय नाही म्हटलं तर पंधरा लाखाच्या आत सरकत नाही आपण, किती बी गळगळीत. आणि ताण काढला तर वीस लाखाच्या पुढंच जातोय आणि वीस लाखाच्या पुढंच जायचंय. आपण सगळेजण साथ द्याल आणि आपले सगळे प्रश्न त्या ठिकाणी आम्ही सोडवण्यास कटिबद्ध आहोत. कुणाच्याही भूलतापाला कोण आपल्यात बेभाव होतोय आणि आपल्या संस्था जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत आपलं सगळं चांगलं आहे. मला सांगा, बाहेरच्या लोकांनी आज चार दोन लोकांना तुम्हाला बाबा लाख लाख रुपये दोन दोन लाख देऊन जर माझ्यावर आंदोलन करायला लावलं आणि जर संस्था बंद पडली तर त्या लाख दोन लाखाने जय जाईल का तुम्हाला? पण ही तर किती जणांच्या चुलीत पा-, पाणी वाचचाल, असं पण घडत असेल तर काय होणार आहे? त्याच्यामुळं आपण आपल्या संस्थेशी लाख दोन लाखापेक्षा मायणी हिरणी आणि पाच लाखाची एवढं कशाला काय तुम्ही एखादं काम सांगा ना, सरकारकडनं कोणचं काम करून आणायचं काय, एखादं आता ऍडमिशन आहे तुमची पोरांची शाळेची, कुठला विषय आहेत ना, कितीतरी विषय आहेत, तुम्ही आणा काम, तुमचं काम करून देतो. आणि ही तर द्यायला मी बांधील आहे, देणार आहे, फक्त वेळ लागेल थोडं पुढं. सीझन चालू होईपर्यंत आपली अडचण आहे, सीझन चालू झाल्यावर सगळे विषय तुमचे सोडवले जातील. आता तुम्हाला माहिती आहे, आता जेवढी साखर आहे तेवढ्या ऊसाचा हप्ता जाते आपला टोळ्याचा, आणि यंदा चालू करायला अजून आपल्याला सामान यायचं बाकी आहे. ही मेकअप आहे, पण कारखाना चालू झाला की पहिल्यांदा तुमचं एक मार्ग लागायला चालू होतंय. त्यामुळं कुणीही नोव्हेंबर महिन्यापर्यंत आपली गडबड करू नका. मी एवढंच सांगतो, आज आपल्या आजूबाजूला एक कारखान्यावर नजर मारा शेजारच्या, आपल्याला जसं पैसे मिळालं का तसं त्यांना पण कोणाला मिळालं आठवा. आणि बाबा चेअरमन काय अवस्था आहे तुम्हीच सांगा. हा, आजूबाजूच्या कारखान्याची अवस्था बघा ना, ज्यांना पैसे मिळाले आपल्यासारखं, आपली अवस्था काय, आपला कारखाना वाढला, आपलं सगळं रुटीन बसलं, ऊसात बिल गेलंय, तोडणी वाहतूक कमिशन जाऊन या वर्षी पुढच्या वर्षीच्या हंगामात पंचवीस कोटी वाटले आता अजून साखर आहे, एवढ्या पैशात पुढचा हप्ता जातोय, राहिलेलं काम झालं कारखाना. आज महत्वाची परिस्थिती काय होती, गरज होती आपली, मागचं बिल द्यायचं सगळं अठ्ठावीसशे तीन, तोडणी वाहतूक कमिशन दिलं पाहिजे आणि तुमची पगार चालूच रेग्युलर राहिली पाहिजे आणि पुढच्या वर्षीचा हप्ता दिला पाहिजे. टोळ्या नसल्या तर सीझन चालू का? तुम्ही मग आज कारखाना लय कट करून ठेवला आणि ऊस नसल्यावर काय करायचं, दोन मिल चालवायची, वाहनं लागणार ना तेवढी. त्याच्यामुळं दोन्ही गोष्टीचा बॅलन्स करून आम्ही ते काम केलंय. आज त्याच्यामुळं गरज आपली पहिली काय होती, टोळ्याची होती, त्यामुळं आज त्यांची भागवली आहे. आता आपण तीन लाखाला हप्ता दिलाय, आता अजून आपल्याला एक हप्ता देऊन राहिलेला पुढं देऊन टोळ्या लवकर आणायच्या आणि लगेच आपलं कारखान्याचं गाळप आपलं सुरू करायच्या दृष्टीने आपलं प्लॅनिंग आहे. आपण सगळेजण हा यशस्वी हंगाम त्या ठिकाणी शंभर टक्के करायला अशी मला खात्री आहे.